तालुका पोलीस स्टेशनचे जो एक सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होता त्याची त्यातील पीडित मुलीला न्याय देण्यासाठी आदिवासी समाज बांधवांकडनं मूप मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि ते आयोजन अतिशय शांततेत संपलंसुद्धा होतं परंतु काही समाजकंटक असतात त्यापैकी काही समाजकंटकांनी शिरपूर शहरातील मोर्चा संपल्यानंतर साधारण अर्ध्या पाऊन तासाने शिरपूर शहरातील गुजराती गुजराती कॉम्प्लेक्स या चौकामध्ये साधारण अर्ध्या तासापासून सर्व ट्राफिक जाम करून नागरिकांना आणि सर्वांनाच त्रास होईल अशा पद्धतीचं वर्तन सुरू केलं होतं तसंच जागेवरच फाशी द्या अशा पद्धतीच्या काही ज्या कायदेशीर मागण्या नाहीत अशा करून आणि कायदा व सुव्यवस्था शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला होता त्या अनुषंगाने आम्ही तिथे जाऊन त्यांना समजवत असताना आणि त्यांना बाजूला करत असताना एका समाजकंटकाने आम्हाला पाठीमागून धारदार शस्त्राने मारलं होतं त्याच्यात छोटीशी जखम झाली आणि ते वैद्यकीय उपचार घेऊन आता आम्ही व्यवस्थित आहोत कुणी अफवा पसरू नका सर्व कार्यक्रम शांततेत झाला आहे आणि शे शिरपूर शहरामध्ये शांतता आहे आपण सर्वांनी शांतता ठेवावी आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये